नमस्कार मित्रांनो, G S I T Solution आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो बघा, नवी मुंबई महानगरपालिका असेल, आरोग्य विभाग असेल किंवा जिल्हा सत्र न्यायालयाची भरती आलेली असेल, या सर्व भरतींसाठीचे अतिशय महत्त्वाचे आणि उपयुक्त दर्जेदार प्रश्न आपण विश्लेषणासहित घेत आहोत. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ विदाउट स्किप करता शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला हे जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत या सर्व महत्त्वाच्या प्रश्नांबाबतची सविस्तर माहिती तुम्हाला या आपल्या एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. बघा, आजच्या या प्रश्नमालिकेतील सर्वात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. इथं तुम्हाला विचारलेला आहे, महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा कोणता? प्रश्न नीट बघा काय आहे. इथं आपल्याला महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरतेचे प्रमाण विचारलेलं आहे की जे काही कमी आहे त्याचा जिल्हा कोणता आहे हे आपल्याला इथे विचारलेलं आहे. काय विचारलंय? जिल्हा. चला, तीस सेकंदामध्ये तुम्हाला तुमचं जे आन्सर आहे ते द्यायचं आहे. साईटला आपला टायमर सुरू झालेला आहे. तीस सेकंदामध्ये तुम्हाला याचं उत्तर पटपट कमेंट करायचं आहे. जर तुम्हाला हा प्रश्न माहित नसेल तर त्याचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी दिलं जाणार आहे. बघा, पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे इथं, तर सर्वात कमी साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा. महाराष्ट्रात सर्वात कमी साक्षरता असलेला जिल्हा कोणता आहे? नंदुरबार आहे. आलं का लक्षात? सगळ्यात कमी साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा नंदुरबार आहे. आणि साक्षरतेचा दर किती आहे तिथं, तर त्रेसष्ट पॉईंट तीन. किती आहे तर त्रेसष्ट पॉईंट तीन टक्के इतका. त्याच्यानंतर बघा, नंदुरबार जिल्ह्यात त्रेसष्ट पॉईंट तीन साक्षरता दर आहे. त्याचबरोबर सर्वात जास्त साक्षर असलेले शहर कोणते? बघा, सर्वात जास्त साक्षरता असलेले शहर कोणतं आहे, तर इथं बघा मुंबई उपनगर जिल्हा. मुंबई उपनगर जिल्हा हा साक्षरतेचं जास्त प्रमाण आहे तिथं. किती आहे? एकोणनव्वद पॉईंट नऊ पर्सेंट इतकं साक्षरतेचं प्रमाण आहे. कुठं? मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये. त्याचबरोबर दुसरे सर्वाधिक साक्षरता असलेले शहर कोणते? इथं तुम्हाला साक्षरतेचे प्रमाण जास्त असणारा जिल्हा विचारू द्या किंवा साक्षरतेचे कमी प्रमाण असणारा जिल्हा विचारू द्या, तुम्ही कोणत्याही प्रश्नाचं उत्तर अतिशय व्यवस्थितपणे इथं देऊ शकता. तर बघा, दुसरा सर्वाधिक साक्षरता असलेलं शहर कोणतं आहे, तर बघा नागपूर, अकोला, अमरावती या शहरांचा क्रमांक लागतो. आलं का लक्षात? इथं नागपूर, अमरावती, अकोला या शहरांचं जे प्रमाण आहे ते दुसऱ्या क्रमांकावरती लागतं. त्याच्यानंतर आपल्याला पुढचा प्रश्न पाहायचा आहे मित्रांनो. प्रश्न नीट पहा की आपल्याला इथं काय विचारलेलं आहे, महाराष्ट्रातील स्त्री मुख्याध्यापिका कोण आहे? आणि तुमच्याकडे तीस सेकंद आहेत. तीस सेकंदामध्ये तुम्ही तुमचं आन्सर आहे ते मला कमेंट करायचंय. चला पटपट, तीस सेकंद आहे तुमच्याकडे. प्रश्न व्यवस्थित समजून घ्यायचा आहे आणि त्याचं जे आन्सर आहे ते आन्सर मला कमेंट करायचंय.
बघा पंधरा सेकंद राहिलेले आहेत, बाजूला आपला टायमर देखील सुरू आहे, त्यामुळे मित्रांनो पटपट तुमचं उत्तर आहे ते कमेंट करायचंय. तुम्ही पटपट कमेंट केल्या, तुम्ही जास्त कमेंट केल्या तर तेवढं जास्तीत जास्त प्रश्नांचं या ठिकाणी मी जे काय विश्लेषण आहे ते घेणार आहे. बघा इथं काय आहे याचं उत्तर, तर महाराष्ट्रातील पहिली स्त्री मुख्याध्यापिका सावित्रीबाई फुले होत्या. कोण होत्या? सावित्रीबाई फुले या महाराष्ट्रातील पहिल्या मुख्याध्यापिका आहेत. इथं मुख्याध्यापिका विचारलेला आहे, त्यामुळे लक्षात घ्यायचंय की आपल्याला इथं पहिली स्त्री साक्षर विचारलेलं नाही. त्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका आणि स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या होत्या. नीट लक्षात घ्या, इथं त्या काय होत्या तर पहिल्या महिला शिक्षिका पण होत्या, शिक्षिकाही होत्या, मुख्याध्यापिकाही होत्या आणि स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या देखील त्या होत्या. कोण होत्या तर सावित्रीबाई फुले. आलं का लक्षात इथं? तर महाराष्ट्रातील पहिली मुख्याध्यापिका कोण होत्या? सावित्रीबाई फुले. त्यानंतर पहिल्या महिला शिक्षिका देखील त्या होत्या आणि स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या देखील त्या होत्या. बघा या एकाच प्रश्नामध्ये आपण तीन गोष्टी कव्हर केलेल्या आहेत. त्याच्यानंतर बघा सावित्रीबाई फुले कोण होत्या? त्या महात्मा फुले यांच्या पत्नी होत्या. त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीस साली महाराष्ट्रात पहिली मुलींची शाळा सुरू केली. काय केली बघा, अजून इथं डिटेलमध्ये मी तुम्हाला देत आहे. तर अठराशे अठ्ठेचाळीस साली काय केलेलं आहे, अठराशे अठ्ठेचाळीस साली महाराष्ट्रातील पहिली मुलींची शाळा सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले या दाम्पत्याने सुरू केली. त्यांनी शिक्षण आणि सामाजिक सुधारणा क्षेत्रात महत्वाचे योगदान दिलेले आहे. अतिशय महत्वाचं आहे इथं त्यांनी काय केलेलं आहे, शिक्षण आणि सामाजिक सुधारणा क्षेत्रामध्ये महत्वाचे योगदान दिलेलं आहे. त्यांचा जन्म बघा कधी झालेला आहे, तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सावित्रीबाई फुले यांचा जन्म झालेला आहे. आणि त्यांचं मृत्यू कधी आहे बघा, दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव साली त्यांचं निधन झालेलं आहे. इथं या सणावळी देखील मित्रांनो नीट लक्षात ठेवायचं आहे, तुम्हाला याच्यावरती देखील प्रश्न विचारले जाऊ शकतं. तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल कसाही प्रश्न परीक्षेमध्ये विचारू द्या, तुम्हाला याचं उत्तर व्यवस्थित पद्धतीनं देता येणार आहे. त्यासाठी काय करायचंय, तुम्हाला स्क्रीनवरती ज्या गोष्टी दिसत आहेत त्या सर्व गोष्टीचं मित्रांनो काय करायचंय, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. असेच अतिशय सुंदर सुंदर प्रश्न मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. महाराष्ट्रातील सर्वात पहिला साक्षर जिल्हा कोणता आहे आणि तुमचं उत्तर आहे ते कमेंट करायचंय. तीस सेकंदाचा टायमर सुरू झालेला आहे बाजूला मित्रांनो. चला पटपट उत्तर कमेंट करा, फक्त तीस सेकंद आहे, थोडा विचार करायचा आहे आणि अचूक उत्तर या ठिकाणी द्यायचं आहे. विचार करून उत्तर द्या मित्रांनो. अतिशय जबरदस्त प्रश्न असे तुमच्यासाठी आहे. महाराष्ट्रातील सर्वात पहिला साक्षर जिल्हा विचारलेला आहे आपल्याला.
चला पटपट उत्तर द्यायचं आहे आणि तीस सेकंदाचा आपला टायमिंग देखील या ठिकाणी संपलेला आहे. तर बघा याचा आन्सर काय आहे. महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्हा हा राज्यातील पहिला साक्षर जिल्हा म्हणून ओळखला जातो. कोणता जिल्हा आहे? अंडरलाईन करतो मी त्याला. सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्रातील पहिला साक्षर जिल्हा म्हणून ओळखला जातो. बघा इथं दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार साक्षरतेचा दर हा किती होता तिथं, तर सत्याऐंशी पॉईंट सत्तेचाळीस टक्के होता. त्याच्यानंतर अधिक माहिती बघा काय आहे, साक्षर दराची तुलना आपल्याला पाहिजे आहे. मुंबई उपनगर जिल्ह्याचा एकोणनव्वद पॉईंट नऊ तुलनेत राज्यातील इतर जिल्ह्यांचे साक्षरता दर प्रमाण काय आहे, कमी आहे. त्याचबरोबर बघा मुंबई उपनगर हे मुंबई महानगर प्रदेशाचा एक भाग आहे जिथं शिक्षण आणि संधींना भरपूर वाव मिळतो. आलं का लक्षात? मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर बघा भारतातील इतर साक्षरतेचे जिल्हे कोणते आहेत? मिझोराममधील सेरछिप हा भारतातील सर्वात साक्षर जिल्हा आहे. आता इथं बघा तुम्हाला भारतातील विचारलेला आहे, वरती इथं महाराष्ट्रातील एक्सप्लेन केला मी, सिंधुदुर्ग आहे आणि भारतातील मिझोराममधील सेरझिप हा जिल्हा साक्षरतेचं प्रमाण तिथं जास्त आहे. अजून इतर काही केंद्रशासित प्रदेश आहे त्याच्यामध्ये साक्षरतेच्या दराचे प्रमाण किती आहे बघा, तर लक्षद्वीप हा भारतातील सर्वात साक्षर केंद्रशासित प्रदेश आहे जिथं साक्षरतेच्या दराचे प्रमाण आहे बघा इथं एक्क्याण्णव पॉईंट पंच्याऐंशी टक्के इतकं आहे. केंद्रशासित प्रदेशामध्ये लक्षद्वीप लक्षद्वीप हा भारतातील सर्वात साक्षर केंद्रशासित प्रदेश म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. त्याचं साक्षरता दर इथं तुम्हाला देण्यात आलेला आहे. चला पुढचा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे. महाराष्ट्रातील स्त्रियांचे सर्वात जास्त प्रमाण असणारा जिल्हा कोणता आहे? इथं काय विचारलेलं आहे, महाराष्ट्रातील स्त्रियांचे सर्वात जास्त प्रमाण असणारा जिल्हा कोणता आहे? चला पटपट उत्तर मित्रांनो कमेंट करायचंय तुमचं. तीस सेकंदाचा टायमर तुमचा या ठिकाणी सुरू झालेला आहे. तीस सेकंदामध्ये या प्रश्नावरती व्यवस्थितपणे विचार करायचा आहे आणि तुमचं जे उत्तर आहे ते उत्तर मला कमेंटमध्ये कमेंट करायचं आहे. चला पंधरा सेकंद या ठिकाणी संपलेले आहेत. काळ हा कोणासाठीही मित्रांनो थांबत नसतो, तो धावतच असतो. आपणही त्याच्याप्रमाणे धावायला शिकायचं आहे. तर बघा तीस सेकंदाचा टाइम तुमचा या ठिकाणी संपलेला आहे आणि याचं उत्तर आपण डिटेलमध्ये पाहूया मित्रांनो. बघा काय आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार रत्नागिरी जिल्हा हा महाराष्ट्रातील स्त्री पुरुष गुणोत्तरामध्ये सर्वात आघाडीवरती आहे. कोणता जिल्हा आहे? रत्नागिरी जिल्हा. महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्हा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वात आघाडीवरती आहे. त्याच्यानंतर बघा तिथं प्रमाण किती आहे, अकराशे तेवीस स्त्रियांपाठीमागं एक हजार पुरुषांचे प्रमाण आहे. बघा अकराशे तेवीस स्त्रिया प्रति एक हजार पुरुषांमागे आहेत. हा तिथला साक्षरतेचं गुणोत्तर आहे. महाराष्ट्रात सरासरी स्त्री पुरुष गुणोत्तर नऊशे एकोणतीस स्त्रिया प्रति एक हजार पुरुष हे प्रमाण खूप जास्त आहे. बघा महाराष्ट्रातील सरासरी प्रमाण किती आहे, नऊशे एकोणतीस स्त्रिया प्रति एक हजार पुरुष हे प्रमाण आहे. त्याच्यानंतर बघा अन्य जिल्ह्यातील स्त्री पुरुष गुणोत्तर सिंधुदुर्ग एक हजार सदोतीस स्त्रिया एक हजार पुरुष आहे. त्याच्यानंतर गोंदिया नऊशे अठ्ठ्याण्णव स्त्रिया एक हजार पुरुष आहे. त्याच्यानंतर गडचिरोली नऊशे शहाण्णव स्त्रिया एक हजार पुरुष आहे. मित्रांनो बघा हे अतिशय दर्जेदार प्रश्न मित्रांनो या ठिकाणी आपल्यासाठी घेतलेले आहेत. तर असेच नवनवीन प्रश्न आपल्याला पाहायचे असतील तर आपल्याला स्क्रीनवरती एक क्यू आर कोड दिलेला आहे, तो क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती देखील आपण सर्वांनी जॉईन व्हायचं आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो माझी एक विनंती राहील तुम्हाला, तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जातील. भेटूया अशाच नव्या माहितीबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.